नमस्कार मित्रांनो, पैठण तालुक्यामधील म्हारोळा गावामध्ये दोन महिन्यापूर्वी एक घटना होते. ग्रामपंचायतचा सार्वजनिक गावचा ट्रान्सफॉर्मर हा अचानकपणे फुटतो. बसवताना तो फुटतो आणि तिथे काम करत असलेल्या कामगारांच्या अंगावर ते उकळतेलं तेल पडतं आणि तेल पडल्यामुळे त्यांच्या डोक्यावरचे केस जळतात, छातीवर ते पडतं, सगळं ते भाजून निघतात आणि त्यांची अवस्था अशा प्रकारे या ठिकाणी होते. या घटनेचा या घटनेचा निषेध म्हणून संबंधित कार्यालयाला पत्रव्यवहार केला आणि कळवलं की अशा अशा ठिकाणी अशी अशी घटना झालेली आहे. तर त्यांचं आम्हाला एक पत्र येतं, पालकमंत्री शिरसाट साहेब, इम्तियाज जलील साहेब, एकमेकाची संपत्ती काढण्यात तुम्ही व्यस्त आहात, इकडे ट्रान्सफॉर्मर फुटतायत, लोकांच्या अंगावर उकळतं तेल पडतंय, सन्मान्य खासदार संदीपान भुमरे साहेब तुम्ही झोपा काढताय का? आणि इकडे या अधिकारी म्हणतायत हा एक अपघात आहे. अरे साध्या माणसाकडनं गाडीला गाडी लावली तर तुमचं पोलीस प्रशासन चोवीस तास त्या मोटरसायकलवाल्याला पोलीस स्टेशन मध्ये बसून ठेवतं आणि तुमच्या ट्रान्सफॉर्मरचा अपघात झाला तर स्फोट झाला तर तुम्ही म्हणता तो एक अपघात आहे. याला जबाबदार कोण आहे? उद्या असा ट्रान्सफॉर्मर फुटणार नाही. आज ते बचावले, आज त्यांचं डोकं जळालं, छातीवर ते पडलं, उद्या जर का ट्रान्सफॉर्मर फुटला, उद्या जर का जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण असणार आहे? आणि म्हणून सन्मान्य कार्यकारी अभियंता हे स्पष्ट शब्दामध्ये आम्हाला सांगतायत की हा एक अपघात आहे. या अपघाताची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करून झालेल्या घटनेचा या ठिकाणी पंचनामा करून त्या लाभार्थ्यांना, त्या पीडितांना लाभ मिळवून देण्याचं काम हे तुमचं आहे. आणि जर का तुम्ही तुमचं काम करणार नसाल तर आम्हाला आमचं काम या ठिकाणी करावं लागेल. खरं तर आमचे नेते या ठिकाणी शंड झालेले आहेत, आमचे नेते या ठिकाणी भ्रष्ट झालेले आहेत, त्यांना जनतेकडे लक्ष द्यायला या ठिकाणी वेळ नाहीये. विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये, अधिवेशनामध्ये असे प्रश्न उचलले गेले पाहिजे, मात्र या ठिकाणी वेगळेच प्रश्न उचलले जात आहेत. पक्षाचे, जातीचे वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी उकळले जातात, मात्र सामान्य लोकांकडे लक्ष द्यायला या ठिकाणी कोणी तयार नाही. आणि एखादा आवाज जर का सामान्य जनतेतून बाहेर येत असेल तर या ठिकाणी अशा एका माणसासाठी शंभर शंभर पोलीस अधिकारी उपस्थित करून त्या माणसाला दाबण्याचं काम या ठिकाणी होत आहे. म्हणून तीव्र शब्दामध्ये आम्ही या कार्यकारी अभियंत्याचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतोय आणि कडक शब्दात आपल्याला सांगतोय, कैलास कलंकी साहेब, शैलाश कलंकी साहेब, आपणाला विनंती आहे, पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये त्या पीडितांना जर का लाभ मिळाला नाही आणि संबंधित अधिकारी जर का सस्पेंड झाले नाही, तो ट्रान्सफॉर्मर का फुटला, त्याचा स्फोट का झाला हे जर का बाहेर आलं नाही तर तुमच्या कार्यालयामध्ये येऊन राडा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि पूर्ण महाराष्ट्राला तुमच्यासारख्या भ्रष्ट अधिकाऱ्यापासून कसं या ठिकाणी हुशार राहता येईल असं आम्ही पूर्ण महाराष्ट्राला जनतेला सांगू की तुम्ही कंपनीकडनं कशा पद्धतीने पैसे घेत आहात, कंपनीला वाचवण्याचं, कंपनीला दाबण्याचं काम या ठिकाणी तुम्ही करत आहात, मात्र गोरगरीब कष्टकऱ्यांकडे तुमचं लक्ष नाही आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, इथली सिस्टम भ्रष्ट झालेली आहे. इथले आमदार खासदार सर्व हिजडे नपुसक आहे. शेतकऱ्यासाठी ते बोलायला तयार नाहीयेत, शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे ते बघायला तयार नाही. आपापसामध्ये भांडणं करतायत, एकमेकांची संपत्ती काढतायत. शेतकऱ्याच्या टाळूवरचा लोणी खाऊन तुम्ही ती संपत्ती कमवलेली आहे. एक दिवस शेतकरी तुमच्या बोकंडी बसल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. धन्यवाद मायबापो. जय जवान, जय किसान.